श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै. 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 जगदंबा माता की जय. शरणागत दीनार्त परित्राण परायण सर्वस्यार्थि हरे देवी नारायणी नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
सुतांची स्वारी शौनकादिकांना म्हणतीये, मुनींनो, जेव्हा हे मधु आणि कैटभ ब्रह्मदेवांवर आक्रमण करते झाले तेव्हा ब्रह्मदेव मनामध्ये विचार करतायत, तौ वीक्ष्य बलिनो ब्रह्मा तदोपायान चिंतयत सामदान भिदादिंश्च युद्धांतान सर्वतंत्रवित. या दोन्ही दैत्यांना कशा प्रकारे हरवलं पाहिजे असा विचार ते करू लागले. यांना हरवायचंच आहे. ब्रह्मदेवांना सर्व ज्ञान होतं, त्यामुळे सामोपचाराने हरवायचं, दाम दंड भेद या उपायांनी हरवायचं असा विचार ते करू लागले. त्यांचं बळ किती असेल याचा अंदाज ब्रह्मदेवाला नव्हता. युद्धाचा विचार त्यांच्या मनामध्ये विचार करतायत, करावं की न करावं, करावं की न करावं. पण त्यांनी तो विचार थोडा बाजूला ठेवला. यांच्या शक्तीचा आपल्याला अंदाज नाही. ब्रह्मदेवाला असंही वाटलं, जर त्यांची स्तुती केली तर आपला दुर्बलपणा उघड पडेल. बरं, यांना काही दान करून यांना शांत करावं, हे दान घेण्याचे पात्र नाहीत, यांना दान देऊनही उपयोग नाही. आपला दुर्बलपणा उघड झाला तर हे निश्चित आपल्याला मारल्याशिवाय राहणार नाही. बरं, यांच्यात फूट पाडण्याचा काही उपाय सध्या तरी आपल्याला दिसत नाही. तेव्हा आता विष्णू परमात्म्यांना आपण उठवलंच पाहिजे. म्हणून ब्रह्मदेवांची स्वारी विष्णू परमात्म्याकडे गेली. निश्चित आपल्याला संकटमुक्त करतील असा विचार पक्का झाल्यावर ब्रह्मदेवांनी विष्णू परमात्म्याची स्तुती करायला सुरुवात केली. दीननाथ हरे विष्णू वामनोत्तिष्ठ माधव भक्तार्ती रुद्रिषीकेश सर्वावास जगत्पते अंतर्यामिन्न मे यात्मन वासुदेव जगत्पते दुष्टारिनाशनैकाग्र चित्तचक्र गदाधर सर्वज्ञ सर्वलोकेश सर्वशक्ती समन्वित उत्तिष्ठोत्तिष्ठ देवेश दुःखनाशन पाहि माम. विश्वंभर विशालाक्ष पुण्यश्रवण कीर्तन जगद्योतेन निराकार सर्गस्थित्यंतकारक. विष्णू परमात्म्याची स्तुती त्यांनी करायला सुरुवात केली. हे दीनानाथा, हरे विष्णो वामना माधवा, जागे व्हा. भक्तांचे दुःख हरण करणाऱ्या ऋषिकेशा, सर्वावासा, जगतपते, अंतर्यामी, अमेयात्म्या, वासुदेवा, चक्रधरा, दुष्टभंजका, सर्वज्ञा, शक्तिमान देवेशा, माझं रक्षण करा. विश्वंभरा, विशाल नेत्रा, पवित्र श्रवण कीर्तन तुमचेच होत असते. हे परमात्म्या, हे जगदंकुरकंदा, निराकारा, उत्पत्ती स्थिती संहारका, हे दोन दैत्य मला मारावं म्हणून तयार आहेत. हे संकट, अरे अखिलधारा, तुला दिसत नाहीये का? आपण प्रसन्न व्हा, आपण या संकटातनं मला बाहेर काढा. आपण जर दुर्लक्ष कराल तर हे महाविष्णू, तुमच्या पालकत्वाला काय अर्थ राहील? आपण जगाचे पालन करते आहात. श्रोते हो, तुम्ही रोज कथा ऐकता, तुमच्या मनात कदाचित असा प्रश्न आलाही असेल. काही श्रोत्यांना असं वाटत असेल की हे स्तुतीपर केलेलं संभाषण असेल, हे स्तुतीपर म्हटलेले श्लोक हे आपण न म्हणता कथा सरळ सांगितली तरी चालेल, चालू शकते, अडचण नाही आहे. पण खरं सांगू का, हे श्लोक आपल्या कानावर पडले पाहिजे. भगवंताची केलेली स्तुती आपण सुद्धा या निमित्ताने आपल्या मुखातनं, आपल्या श्रवणातनं ही स्तुती जाती. आपणही तिथे ब्रह्मदेवाच्या जागेवरती आपण आपल्या स्वतःला पाहायचं. जेव्हा ब्रह्मदेव प्रार्थना करतात, विष्णू परमात्मा प्रार्थना करतो, कोणीही कोणत्याही देवाची जेव्हा प्रार्थना करतो तेव्हा आपल्या मनात हा भाव निर्माण झाला पाहिजे की आपणच त्याची प्रार्थना करतोय. आपल्या समोर त्या देवतांचं स्वरूप आपल्या आलं पाहिजे. एवढ्यासाठी खरं हा अट्टाहास आहे. तर निश्चितच आपण हा जो अट्टाहास आहे याच्याच नक्कीच आम्हाला सहाय्य करताल. आपणही आपल्या डोळ्यासमोर भगवंताची ती दिव्य मूर्ती, ती प्रार्थना, ती कारुण्य त्या आपल्याही अंतःकरणात प्रगट कराल. नक्कीच भगवंत आपल्याला सुद्धा आशीर्वाद देईलच ना. जेव्हा अशा प्रकारे कळवळून केलेल्या स्तुतीचा काहीच उपयोग झालेला दिसला नाही, ब्रह्मदेव बघतायत, विष्णू परमात्म्यांनी काही पाहिलं नाही, विष्णू परमात्मा तसाच झोपलेला होता. मग ब्रह्मदेवांनी विचार केला की हा निद्राशक्तीमुळे घेरला गेला आहे म्हणून हा उठत नाही, याच्या भोवती निद्राशक्ती आहे.
तर आता आपण काय करावं? हे दैत्य तर आपल्याला मारण्यासाठी उतावीळ झालेत. मला तर काय करावं, कुणाला हाक मारावी, काहीही सुचत नाहीये. असा विचार करत असताना त्यांच्या अंतःकरणात एकदम प्रकाश पडला. ज्या शक्तीने विष्णू परमात्म्याला असे निष्क्रिय बनवून ठेवले होते, जी निद्राशक्ती, खरंच मंडळी या जगदंबेचं म्हणून तर वर्णन केलं, या देवी सर्वभूतेषु निद्रारूपेण संस्थिता, या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता. ही सगळी सगळीकडे व्यापलेली ही जी शक्ती आहे, त्याच शक्तीने विष्णू परमात्म्याला निष्क्रिय बनवून ठेवलं. तिलाच का रक्षणासाठी बोलावू नये असा विचार ब्रह्मदेवाच्या अंतःकरणामध्ये निर्माण झाला. मग असा विचार मनामध्ये जेव्हा निर्माण झाला, ज्याप्रमाणे प्राण गेलेला प्राणी काही ऐकू शकत नाही, तसेच हा निद्रावश विष्णूही काही ऐकू शकत नाही. एवढी स्तुती करून सुद्धा याची झोप ज्या अर्थी मोडत नाही त्या अर्थी झोपेवर यांचा ताबा नसून झोपेच्या ताब्यात हे आहेत. जो ज्याच्या ताब्यात असतो त्याचा तो दास असतो. यावरून ही योगनिद्रा हरीची स्वामिनी असून हाच तिचा दास आहे. हा लक्ष्मीचा पती लक्ष्मी या दोघांनाही हिने वश करून ठेवला आहे. म्हणून सर्व जग जिच्या ताब्यात आहे ते उघड आहे, त्या शक्तीची प्रार्थना करू असे मनामध्ये विचार करायला लागले. मनात ते विचार करायला लागले की शंभू, सावित्री, उमा, रमा, मी असं आम्ही सर्वजण हिच्याच अधीन आहोत. या बाबतीत आता दुसरा विचार नको. जिने साक्षात विष्णूला सुद्धा सामान्य माणसासारखं झोपवून ठेवलंय, तर इतर महाभागांची काय कथा. तेव्हा आता या योगनिद्रेची स्तुती आपण केली पाहिजे. आपण त्या योगनिद्रेचीच प्रार्थना केली पाहिजे, म्हणजे ती विष्णू परमात्म्यांना सोडेल आणि विष्णू परमात्मा या दोघांशी युद्ध करेल, असं मनामध्ये विचार करून ब्रह्मदेव कमळाच्या देठात बसून विष्णू परमात्म्याचे शरीर व्यापून राहिलेल्या योगनिद्रेचे स्तवन करायला लागले. देवी त्वमस्य जगतः किल कारणं हि ज्ञातं मया सकल वेदवचोभिरंब यद्विष्णुरप्यखिललोकविवेककर्ता निद्रावशंच गमितः पुरुषोत्तमोद्य. हे आई, मला वेद वचनातून चांगल्या प्रकारे कळलंय, हा त्रैलोक्य पालक पुरुषोत्तम विष्णू तुझ्याच मायेमुळे झोपी गेलाय आणि म्हणूनच तू या जगाची खरीखुरी मूळ कारण रूप आहेस. तुझ्या माया मोहमयी लीला कोण बरं जाणू शकेल? मी तर हतबल झालोय आणि विष्णू निष्क्रिय होऊन झोपी गेलाय. अशा प्रकारे प्राणीमात्रांच्या मनात निर्गुण रूपाने असणारा तुझा प्रभाव देवांमधील ज्ञानीही जाणत नाही. खरोखर तू जगाची करती असून सांख्य तुला प्रकृती पुरुषात्मक समजून जाणीवशून्य चैतन्य समजतात, तर तू तशी मुळीच नाही. कारण या जगन्निवास विष्णूलाच तू अचेतन करून ठेवलंयस, हे मला आता चांगलं समजलंय. आई, तू सगुण होऊन तऱ्हेतऱ्हेच्या नाटकलीला करत आहेस. तुझ्या कर्तृत्वाचा अंदाज कुणीही करू शकत नाही. मुनिजन त्रिकाळ संध्या या नावाने जे ध्यान करीत असतात ते तुझेच आहे. तेव्हा हे भवानी, तुझ्या लीला तूच जाणतेस. जगाला बुद्धी देणारी तूच आणि बोध करणारी तूच, देवांना सुखी तूच ठेवतेस. त्याप्रमाणे आई, श्री, कीर्ती, धैर्य, ओज, श्रद्धा आणि रती या सर्व गोष्टी तूच आहेस गाई, तूच आहेस. आता माझ्या प्रयत्नांचा काहीही उपयोग न होता हा विष्णू जागा होत नाहीये. हा तुझा प्रभाव साक्षात प्रचितीला आल्यानंतरही हे माऊली आणखीन तर्क वितर्क करून वेगळं काय ज्ञान पदरात पडणार आहे ग माझ्या? वेद जाणणारे पंडित आणि वेदांत ग्रंथ यांनाही तुझं स्वरूप कळलेलं नाही. याचं कारण असं आहे की त्यांना सुद्धा तूच निर्माण केलंय हे स्पष्ट आहे. तुझे संपूर्ण स्वरूप जाणणारा कुणीच नाही. हरिहरादी करून सर्व देव आणि मुनिजन यांनाही ते अशक्य आहे. तुझ्या महात्म्याचे यथायोग्य वर्णन करणं हे खरोखरच अत्यंत दुर्घट आहे गाई. देवांची उपजीविका तुझ्यावर अवलंबून आहे. कारण जर यज्ञामध्ये तुझ्या स्वाहा या नावाचा उच्चार केला नाही तर देवांना हवीरभाग मिळणार नाही. पूर्वी पहिल्या कल्पात तूच आमचं रक्षण केलंस, तसंच आताही दैत्यांचं भय उत्पन्न झालेलं आहे, म्हणून भयभीत झालेला असा मी तुझ्या आश्रयाला आलोय आई. आई, तुझ्या आश्रयाला आलोय. हे वरदायिके देवी, आताची मधुकैटभांची भीती फारच घोर आहे. या प्रसंगी विष्णू तर तुझ्या अंमलामुळे गाढ झोपलेला आहे आणि म्हणून त्याला माझं दुःख कळत नाहीये. तर आता तू एक तर त्याला तुझ्या प्रभावापासून मुक्त कर, जाग कर, नाही तर या दोन्ही दैत्यांना मारून टाक. या दोन्हीपैकी तुला काहीतरी करावंच लागेल. जशी तुझी इच्छा असेल तसं कर, मी तुलाच विनवतो. याचं कारण अल्पबुद्धी असणारे लोक हरी अगर शंकर यांचं ध्यान करतात, पण आई विष्णूला सुद्धा मोहवश करून झोपवून ठेवतेस. ही वस्तुस्थिती मी आता प्रत्यक्ष अनुभवतोय. लक्ष्मी सुद्धा त्याला उठवू शकणार नाही, कारण तीही तुझ्याच अंमलाखाली आहे. मला वाटतं की तिलाही तू जबरदस्तीने मोहित करून झोपवून ठेवलंयस. खरोखर जे इतर देवांचे ध्यान सोडून तुझ्याच भक्तीमध्ये रमून जातात आणि तुझ्याच ठिकाणी विलीन होतात, ते सगळे तुझे भजन करतात आणि तुलाच कामधेनू माता म्हणतात. ते या पृथ्वीवर धन्य आहेत. धी, ओज, कीर्ती आणि शुभकृती हे सर्व गुण तुझेच आहे आहे. पण विष्णू परमात्मा झोपी गेल्यामुळे या गुणांनी त्याचा मात्र त्याग केलाय. हे सुद्धा तुझीच शक्ती आहे. सर्व जगावर प्रभाव टाकणाऱ्या तूच हे सर्व सहज म्हणून निर्माण करून नाटकरूपी एखाद्या अभिनेत्याप्रमाणे स्वतःचाच त्यात स्वतःला खेळवत असते. आई आई अगदी सुरुवातीपासून तो विष्णूला उत्पन्न केलंय, मग त्याला पालन करण्यासाठी सामर्थ्य दिलंय आणि त्याला प्रेरणा देऊन तूच जगाचं संरक्षण केलंय. म्हणून सांगतो की या वेळेला जसं तुला वाटेल तसं कर. मला जन्माला तू घातलंय, जर मला वाचवण्याची तुझी इच्छा असली तर आपलं मौन सोडून माझ्यावर दया कर. हे काळ स्वरूपी दैत्य तू कशासाठी उत्पन्न केले? माझी विटंबना होण्यासाठी? सर्व जग उत्पन्न करून पुन्हा त्यात आपल्याच इच्छेने खेळ रचवणारे ही तुझी अद्भुत करणी मी ओळखली आहे. आणि हे भवानी, आता पण मला अशा तऱ्हेने मरायचं असेल तर त्याला अन्यायकारक काहीच नाही. मला मारून तू आपली इच्छा पूर्ण करून घे आई. पण एक गोष्ट तुला सांगतो, जगत निर्माण करावं म्हणून मला उत्पन्न करून अधिकार the less आणि आता त्या दैत्यांकडून मी मारल्या गेलो तर ती तुझीच अपकीर्ती होईल, असं तुला वाटत नाही का गाई? असो, आता तुला एकच सांगतो आई, हे लीला करणाऱ्या जगन्माते, तू महाभयानक असे विक्राळ रूप घे आणि तुला पसंत असेल तर या राक्षसांना मार किंवा त्यांच्या हातून मला मारून टाक, नाहीतर या विष्णूला तरी उठवून या दैत्यांचा नाश करायला लाव. यातलं काही घडलं तरी करणारी तूच आहे अशी माझी मनाची खात्री आहे. बघा मंडळी, ब्रह्मदेवांनी सुद्धा जगन्मातेला प्रत्येक क्षणी हेच सांगितलं आणि जे ती करेल ह्याच्यात त्यांनी स्वतःला जे होईल त्याचा स्वीकार करण्याची त्यांची मनाची तयारी दाखवली. किती मोठी गोष्ट आहे बघा. आपण भगवंताला कोणती गोष्ट मागतो, पण मागत असताना आपण आपल्या मनाप्रमाणे व्हावं इतकंच मागतो. आपण असं कधी म्हणतो का की जाऊ दे वाईट झालं तरी? पण ब्रह्मदेव म्हणतायत. जेव्हा ब्रह्मदेव असं म्हणाले ना, त्यावेळेला एवं स्तुता तदा देवी तामसी तत्र वेधसा निःसृत्य हरिदेहातु संस्थिता पार्श्वतस्तदा. अशा प्रकारे ब्रह्मदेव हात जोडून स्वस्थ राहिले. तेव्हा निद्राभिमानी तामसी देवी विष्णूंच्या अंग प्रत्यंगातून निघून बाहेर पडली.
विष्णू परमात्मांच्या पाठीमागे उभी राहिली. विष्णूंच्या शरीराची हालचाल सुरू झाली. हे पाहिलं ब्रह्मदेवांना अतिशय आनंद झाला. जेव्हा विष्णू परमात्मा उठले तेव्हा काय झालं उद्याच्या भागात श्रवण करू. आणि आज गणेश जयंती आहे, तर भगवान गणेशाच्या लीलावताराची कथा अगदी पंधरा मिनिटात श्रवण करू. फुलं गुलाल घेऊन आपल्या देवघरासमोर बसा, तेला तुपाचा दिवा प्रज्वलित करा, जमलं तर धूप प्रज्वलित करा, यथाशक्ती मोदकांचा नैवेद्य, काय तिळाचा लाडू, जे काही उपवासाच्या दिवशी आपण पदार्थ जे आपल्याकडे परंपरेने करत असो ते जवळ घेऊन बसा. आणि ठीक आज दुपारी अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी भगवान गणेशाचं अलौकिक दिव्य जन्मकथेचं चरित्र आपण थेट प्रक्षेपणाद्वारे आपल्याच या Avirat Dasnavmi Mahotsav या यूट्यूब चॅनलवर प्रसारित करणार आहोत. ते श्रवण करा आणि गणेशाचा जन्म झाला की गणेशावरती गुलाल अक्षता समर्पण करा. जय जय रघुवीर समर्थ.